अहो, चला ना मग आता, चला ना मग आता, आपल्याला लेट होणार ना सरजी.
पण तेजस्विनी, तू आईला एकदा विचारून घे. तू मनानं कशी काय निर्णय घेऊन राहिली माझ्यासोबत येण्याचा? आईला विचार.
मनाने कशाला निर्णय घे? आपण अकोल्यालाच राहतो ना दोघं जण. मग मी काय पहिल्यांदा चालली का अकोल्याला? काही पण आपलं. चला.
तसं नाही आहे तेजू, पण आता कसं घर आपल्या नवरात्र बसलेलं आहे. आई काय म्हणते तू एकदा विचारतं आईला.
बरं, ठीक आहे. आई, आई. काय व तेजू? आली, थांब. काय व तेजस्विनी, काय म्हणतं? आई, ते अहो, तुम्ही विचारा ना आईला.
हो आई, आई, अगं मी जातो आज म्हटलं अकोल्याला, तर ही येतो म्हणते तेजस्विनी.
काय? नाही रे बापा, काही बोलतो काय? जाय तू, ती ड्युटी पडून राहिली, इले खायला नेऊन राहिला. का हो, तू चालली का त्याच्या संग? बरी आहेस मग? अहो, घरी आपल्या नवरात्र बसेल आहे. छायाले दिवस आहेत. प्रियंका घरी नाही, मी एकटी बाई काय काय करू म्हातारी बाई? तू नको जाऊ. थांब आता. आता आजची काय आहे? षष्ठी आहे. बस सप्तमी, अष्टमी, नवमी, नवमीच्या आरती आहे आपल्या. मग का अजून येशील का? जाणं येणंच करतं काय? प्रियंका असली म्हणजे तुला म्हणतो मी जाय जाय, मग ते तेवढंच मग ते कामं करतो तर मग तुम्ही तू जाय म्हणतो. आता कोणीच नाही आहे करायला घरी. जाऊ नको तू, जाय रे, तू जाय. ती ड्युटी पडून राहिली. नवमीच्या दिवशी सकाळच्या आरत्या आहे आपल्या, येज मग. हा, पाया लागे रे.
बरं बरं आई, ठीक आहे, येतो मग मी. राहू दे, नेत नाही मग, राहू दे मग.
काय करा बाई, मला काही समजूनच नाही राहिलं बापा. या प्रियंकाचं लय टेन्शन आलं बरं मला. काय करा, काय करा, काही समजूनच नाही राहिलं. कसं आहे ना परमीला, जोरानं बोलल्यानं, भांडल्यानं काही काही त्यातून काही साध्य होत नाही. तू एवढं जोरानं तिच्या अंगावर खेचकावतं, तिले येता जाता बोलत राहतं, त्याच्यातून काय होणार आहे? उलटं ते तिले त्याबद्दल राग निर्माण होईल, तिच्या मनात घृणा निर्माण होईल की मी आईच्या घरी आली, माई माया आता माया संग चांगली बोलून नाही राहिली. तुझ्या उद्देश त्या मागचा वेगळा आहे. तुला वाटते जोरानं बोललं म्हणजे ती तिच्या घरी वापस जाईन, पण असं काही नाही आहे. तिच्या मनात काय आहे नेमकं, काहून ती इथं आली, याचा पत्ता पहिले काढायला लागते. बरोबर आहे? तर तू तिच्या संग काही एवढी जोरानं बोलू नको. मी घेतो, मी तिला शांततेत विचारतो मी तिला काय आहे काय नाही, तर करू आपण काहीतरी करू तिचं. तिचं घर तर आपल्याला पुन्हा बसवाच लागेल. कारण की इथं काय आहे, इथं काय काय करशील तू? पुण्यासारखं शहर आहे, भाड्याचं घर आहे.
कठीण आहे वागवणं. तसे लग्न झाल्यावर पोरगी नवऱ्याच्या घरी चांगली दिसते आणि तिचं घर काही इतकं खराबही नाही आहे की तिले त्रास देईन. हो, तिचं घर काय खराब असतं तर आपण असतं काहीतरी ठोस पाऊस उचललं असतं, पण तिचं घर चांगलं आहे. मग आता काय तर तिच्यासंग मी बोलून तुला सांगतो. तिच्यासंग बोलू दे मले, म्हणजे तिच्या मनात काय आहे काय नाही समजते की अशी काऊन करून राहिली ही, अशी काऊन वागून राहिली हे समजते तर खरी. हो ना बाई, का बोला बरं तुम्ही, तुमचं म्हटलं ऐकेन ते, माझ्या तर म्हटलं ऐकतच नाही. बोलतो बोलतो मी. तू आता हिचं चांगलं झालं प्रियंकाचं की लग्न करून टाक बाई पोराचं बी, सून घेऊन ये पटकन. बरोबर आहे बाई तुमचं. सून पण आता पोरीची किती डिमांड वाढली, कोण देईन पोराले माया. तेच टेन्शन आलं मला, घर नाही काही नाही. मग तेच ना, राहायला घर नाही, बाप नाही, वावर नाही, शिवर नाही, बहीण अशी घरी पडली असली म्हणजे कसं? नाही व, असं राहणार आहे काय? असं नसते राहत. जाईन तिच्या घरी जाईन ती, बोलते मी तिच्या संग, तू टेन्शन नको घेऊ.
काही आणायचं का मार्केटमधून?
काही नका आणू, आहे सर्व आहे, काही आणायचंच नाही आहे.
ठीक आहे मग. म्हटलं काही आणायचं असेल तर सांगून दे, मग नंतर मग काही आठवलं तर फोन करतो, मग मी येता येता घेऊन येईन. आणि गोपाल काय म्हणते छाया? गोपालसोबत बोलली होती का तू? काही झालं का तुमचं बोलणं प्रियंकाच्या विषयावर?
नाही बाबा, मी काही बोलली नाही दादासोबत. काय बोलू हो मी, तुम्हीच सांगा बरं आता. बोलू काय मी आता? आता काय सगळं चांगलं चाललं होतं, व्यवस्थित सगळं चांगलं होतं. ते प्रियंका तशी आधीपासूनच करते का, ते काय आजची करते काय? अचानक असं काय झालं दोघींचं त्या दिवशी समजून नाही राहिलं. आणि त्याच्याशी तिला अचानक राग आला आणि अचानक तिला खूपच राग वाढला तिचा. काय मग ते खूपच म्हणजे विकोपालाच गेलं ते भांडण. आता याच्यात आपण काय बोला हे समजून नाही राहिलं नेमकं. आता आई काय म्हणत की तू गोपालचं कोणतंच काम करू नको. त्यानं तुला कोणतं काम सांगितलं तर डायरेक्ट म्हणत आहे की मला वेळ नाही, मी करत नाही. मग त्याला बायकोची किंमत समजीन म्हणे, असं केलं नाही, इग्नोर करायचं म्हणे त्याला सगळ्यांना. मग काल मला जरा शर्ट म्हणत होते, शर्ट कुठे आहे वहिनी, शर्ट कुठे आहे वहिनी माझं. म्हटलं मला नाही माहीत बाबा, मी नाही माहीत म्हटलं, माझ्याच्यानं पावलंही जात नाही, काही नाही, काहीच नाही, तुम्ही तुमचं पाहून घ्या म्हटलं. मग शोधलं का काय माहीत त्यांना, बहुतेक शोधलं वाटतं, त्यांच्या अंगात दिसलं होतं मला, शोधलंच असेल मग. असं झालं मग काल.
ठीक आहे ना. काय आता ते कसं आहे, शेवटी बायको बायको असते म्हणा, पण तिने प्रियंकानं थोडं समजून घ्यायला पाहिजे गड्या. काय थोडंसं तिनं पण चांगलं वागायला पाहिजे. विनाकारण तर काही कोणी हे करत नाही. एवढं सगळंजण चांगलं वागतो आपण तिच्यासोबत, तिनं थोडा रिस्पॉन्स द्यायला पाहिजे ना आपल्यासोबत. आईला वाटते आली पाहिजे, आली पाहिजे, आणि आपल्याला काय वाटत नाही का आली पाहिजे म्हणून? कोणाला वाटते का त्याचं घर तुटलं पाहिजे? पण ते तिलाच स्वतः समजायला पाहिजे ना छाया हे सगळं. हा, तिला गरज नाही आहे का नवऱ्याची? यालाच गरज आहे का बायकोची? असं आहे ना ते.
हो, ते पण आहे म्हणा. जाऊ दे. बरं, या मग तुम्ही, तुम्हाला उशीर होत असेल ना?
हो हो, येतो मग मी. ठीक आहे मग.
अरे बाबू विठ्ठल, हाय का रे तुझी आई, हाय का घरी?
अरे हाव काकू, हाय ना, ये घरी. हाव, जा जा, हाय.
बाबा, बाहेरच उभी असते तू. हा, काय करू सासू तुझी कुठे गेली? हो, आता हे यांना सोडवायला आली होती, हे गेले होतं. आहेत ना, आई आहेत ना घरात. चला ना घरात. काय म्हणता? काही नाही म्हटलं, यावर्षी काही प्लॅन नाही का कुठे जायचा नवरात्रात दर्शनाला देवीच्या? दरवर्षी जात असतो आम्ही, ती सासू मी. सासू यावर्षी घराबाहेर निघूनच नाही राहिली. विचारते विचारते म्हटलं दिसूनच नाही राहिली मला विद्याबाई. काय विचारू तर? हा, नाही, तसं काही नाही आहे काकू. आता कसं घरात घरातच खूप कामं पुरतात ना, म्हणून काय आईचं निघणं नाही होत बाहेर. असं काय? हो, आता घरात कामं पुरत असतील ना हो. आता तू पाहिली अशी. ते प्रियंका तर गेली तिकडे मायच्या घरी. आणि ती लायली तर लायनीच आहे बापा भावली शोकेसमध्ये. तिच्याच्यानं तर कोणतं कामच नाही होत. मग विद्याबाईचा पिदळा पडते वाटते कामं करू करू. बरोबर आहे. मग काय येणं होईन बाहेर, घराच्या बाहेर काय निघणं होईन? तसं काही नाही आहे, आम्ही सगळं मिळून करतो कामं, तसं काही नाही आहे. चला ना घरात. आता किती झाक झाकशील माहीत नाही का मले? का हो छाया, प्रियंका कशी काय गेली हो तिच्या मायच्या घरी? सहज गेली, सहज. काहून, माहेरी जात नसत का पोरी? नाही हो, माहेरी जातात व पोरी, पण नवरा तर घरचे टाकून, एवढे काम टाकून सासू पाठवते बी काय हो अशी अंदा मंदात? तोंडावर दिवाळी गेलाय, जाईन तर दिवाळीला जाईन मग, मधात कायले जाईन हो? तसं काही नाही आहे. ते तिच्या आईची आठवण आली होती तिला आणि तिच्या आईची थोडी तब्येतही खराब होती मागं, म्हणून जातो म्हणे ते. तर आई म्हणे जाय जाऊन ये म्हणे. मग म्या कुठं म्हटलं तसं काही आहे. तिच्या आईची तब्येत खराब आहे असं काय म्हणून गेली नाही. पण एवढे दिवस मग भेट घेऊन चालली यायचं असतं. तब्येत जरा जास्तच खराब आहे वाटते तिच्या आईला. भरती गिरती केलं काय दवाखान्यात? तर त्या मायचं करायला थांबली बापा ती. हा? हो, म्हणजे असंच अशीन काही, अशीन काही. काहून, तुझ्या फोन नाही केला का तिने? त्या घरच्यांनी फोन नाही केला का? तिनं फोन नाही केला का तुम्हाला? तुम्हाला काहीच माहीत नाही तिच्या घरचं? हं? गेली म्हणजे का हमेशासाठी गेली का ती? नाही नाही, म्हणजे म्हणजे मला इतकं नाही माहीत. मी एवढी बोलण्यात बोललीच नाही तिच्यासोबत, म्हणजे एवढं नाही माहीत मला. जे अशीन ते अशीन, पण येईनच लवकर येईन येईन ती. किती शाकट्या बोडायची आहे विद्याबाईची मोठी सून. दिसते बोलली गरीब घर तर सांगते काय उलसक पाय ना शाकटी. किती तिच्याकडून प्रयत्न करू राहिली उकल्याचा, उकलूनच नाही राहिली जबान तिची शाकट्या बोड्याची. असं काय बरं, जाऊ दे बापा, मला काय करावं लागते. चल येतो मी, उपास आहे मला, उपास राहिला सोडायचा अजून. तू जेवली?
नाही नाही, मी कशाला जेवू, म्हणजे मला उपास नाही आहे, पण जेवणार नंतर मी. नाश्ता केला आता, मग नंतर जेवणार. चला ना घरात. चालले तुम्ही तर चला घरात चला, आई आहे घरात. नाही मग बापा, भूक लागली मला, येतो मी आता. का वा, का वा, लाईनी लाईनी कुठे आहे मग? लाईनी अकोल्याला आहे की इथंच आहे? राहिलं तर वाटते विचारायचं हे. हो हो, आहे ना तेजस्विनी इथंच आहे, म्हणून तर म्हटलं चला घरात, सगळे दिसतात तुम्हाला. नाही नाही बापा, येतो मी. काय पांचट लोक आहेत खरं, पंचायत करायला एक नंबर आहेत. नुसतं पंचायत करायला आली होती हे माझ्या मनातलं काढायसाठी, काय झालं काय नाही. उपास आहे उपास म्हणे, कायचा उपास आहे हा असा? लोकांच्या घरात भांडण लावायचा उपास? नाही केला तर परवडते असा उपास. 9 दिवस तर चांगले राय म्हणा, कमीत कमी 9 दिवस नवरात्राचे देवाला दिसू राहिलं ना. काय आहे ते? काय म्हणतात तुम्ही? बाई प्रियंका, अ काय काय म्हणतं का हो प्रियंका? मला तू खरं खरं सांग, मला खरं खरं सांग. मी तुई आत्या आहो की नाही? हं? मी हे पाय, मला खरं खरं सांग, तू काहून आली बाई? म्हणजे तू आली गेली आईच्या घरी, हे चांगली गोष्ट आहे, बाहेर यायलाच पाहिजे पोरीनं 2 दिवस. पण बाई, तुझ्या काही भांडण गिंडण झालं का बापा कोणासंग? आत्या, आता तुम्हाला कसं सांगावं आता? आता मी गरिबाची पोरगी आहे की नाही, ते घर पैशावाला आहे. त्या घरात मला चाराने किंमत नाही आहे आत्या, त्या घरात मला अजिबात किंमत नाही आहे. ते छाया गरिबाची आहे, माझी मोठी जेठाणी, पण ते कामं करते ना, तिचं नाव आहे पहिलेपासून. तिले छाया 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 करत राहते सगळेजण. त्यांचा नवरा बी जागेवर आहे, नवरा बी चांगला आहे तिचा. माया नवरा आहे मॅट डोक्शाचा, त्याला काही अक्कल नाही आहे. तसंच आहे भुलज्या, कोणाच कामाचा नाही. मग ज्या नवऱ्याला अक्कल नसते त्या बायकोला किंमत नसते घरात. आणि किशोर तर बापा नोकरीवाला आहे, त्याची बायको पैशावाल्याची आहे, दिसायला सुंदर आहे, शिकेल सवरेल आहे, तिले मान आहे. तिनं काम केलं काय नाही केलं काय, तिच्यावर कोणी लक्ष देत नाही. पण म्या एक जरी चुकी केली ना आत्या, तर चुकीचं खूप मोठं केल्या जाते. काहून तर मी गरिबाची आहे म्हणून. हं? पण तिने जरी 100ही चुका केल्या, त्याच्यावर पांघरून टाकल्या जाते. बरोबर आहे. आता बाई प्रियंका, घर म्हटलं की चालतेच आहे, हाणक्याले मणकं, मणक्याले हाणकं लागतेच आहे. म्हणून काय बाई चालले या लागते काय? त्या दोघी गेल्या काय बाई बरं? तू कोण चालली आली? आपल्या हक्काचं घर सोडून चालली येत असते काय? त्याले तुले बाप नाही, काही नाही, ते माई एकटी चालली येत असते काय असं? आ, घर कसे असलं बाई, ते घर काही एवढं बी खराब नाही आहे. नांदतं ना तिथं तू, तिथंच नांदाव, त्याच्या छातीवर मुंग दळाव, इथं नाही याव. आता तुमचं बरोबर आहे, छातीवर मुंग दळा, पण आता ते मला पाहिजेच नाही ते. आता माझ्या डोक्यातून काढूनच टाकलं, माझ्या इंटरेस्टच गेला आता. मला त्या घरात अजिबात पाय टाकायचं नाही आता, अजिबात पाय टाकायचं नाही. प्रियंका, माई एक गोष्ट ऐकते काय? हं? माई एक गोष्ट ऐकते का? फक्त एवढं सांग मला. काय आता? आता त्या घराचं नाव नका काढू तुम्ही, सगळं काही सांगा. फक्त एकदा मायासाठी त्या घरात जाऊन पाय.
नाही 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 बापा, त्या त्या घरात मला अजिबात जायचं नाही आहे. त्या घरात माझी काहीच किंमत नाही आहे. हे पाय, काहीच नाही होत. फक्त एकदा मी, हे पाय, तुला एक गोष्ट सांगतो, सांगू नको कोणाले, तुझ्या आईला सांगू नको. या पुण्यात माझी एक मैत्रीण राहते, तिला थोडंफार समजते असं छा छू हे ते. तिच्याजवळून मी तुले उद्या लिंब आणून देतो. ते लिंब तुझ्या जवळ ठेव, तुझ्या कपाटात, तुझ्या साडीच्या खाली कुठं लपून ठेव आणि मग सांग मले की काय प्रयोग, काय ते लिंबाचा असर होते त्या घरच्या लोकांवर. अव त्या घरचे लोक सगळं त्या मागं पुढे हिंडीन. मी सांगतो ना तुला हे पक्क्यात, असं करून पाय तू. आता असं काही नसते बरं, काही नका सांगू बरं. काही नसते. अव अनुभवाची बोल आहेत पुरी, अनुभवाची बोल. तुला माहीत नाही का निकिता ताईचं किती बेकार काम झालं होतं तर? आपली निकिता ताई आ पूर्ण वांदा खोडावर आलं ना, झालं की नाही चांगलं? काही बोलता आत्या, निकिता ताई का तुम्ही तुमच्या मैत्रिणीजवळ नेलं होतं काय? मग तुला काय माहीत आहे? तिच्या मैत्रिणीनं चांगलं तिचं करून दिला, डबल संसार उभा केला. आता किती चांगलं झालं तिचं पाय बरं. सासू किती चांगली वागते, मागं मागं हिंडते, तसं ते चांगलं होईन. हो का आत्या? पण आता मला भीती वाटून राहिली, मला जायचंच नाही त्या घरात, मग त्यांचं तोंडही पाहायचं नाही. एकदा करून पाय, फक्त एकदा मायाच्यानं करून पाय, मग सांग. मग डबल करून तुला काहीच नाही म्हणणार, तू जसं म्हणशील तसं. ठीक आहे, तुम्ही म्हणता तर करून पाहतो. हां, आता कसं शाबास परी शाबास. माया म्हटलं ऐक हा, उद्या जातो मग मैत्रिणीच्या घरी मी तुला आणून देतो, परवा मग तुला मी तुझ्या घरी नेऊन देतो. आता परवाच? हो, आपल्याला लवकर प्रयोग करून पाहायचा आहे ना, परवाच. असं समजा आपण प्रयोग करून राहिलो, हं? परवाच. जास्त वेळ झालं चांगलं नाही बाई. आता तुझी सगळी जबाबदारी माई आहे.